एके दिवशी श्रीरामाने, एके दिवशी श्रीरामाने हट्ट घेतिला सानवा, आणोनी द्या मज खेळायाला आकाशीचा chandra हवा. एके दिवशी श्रीरामाने, एके दिवशी श्रीरामाने. लाडी गोडी लाविती कैकई, लाडी गोडी लाविती कैकई, सुमित्रा कौसल्या माई, सुमित्रा कौसल्या माई, परी जमेना कुणाकडूनही, परी जमेना कुणाकडूनही, समजावीने त्या राघवा मज आकाशीचा chandra हवा. एके दिवशी श्रीरामाने, एके दिवशी श्रीरामाने हट्ट घेतिला सानवा, आणोनी द्या मज खेळायाला आकाशीचा chandra हवा.